या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
प्रतिवर्षाप्रमाणे दक्षता आयोगाकडून सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान दक्षता जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. केंद्रीय सतर्कता आयोगाच्या निर्देशानुसार सत्यनिष्ठेच्या संस्कृतीच्या माध्यमातून राष्ट्र समृद्धीकडे या घोषवाक्याखाली सतर्कता जनजागृती सप्ताह सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान साजरा केला जाणार आहे. या काळात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरतर्फे विविध जनजागृती उपक्रम राबविण्यात येतील. सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ घेणार असून शाळा महाविद्यालयांमध्ये निबंध, वक्तृत्व, पोस्टर स्पर्धा तसेच जनजागृती रॅली व डिजिटल बोर्डद्वारे प्रचार केला जाणार आहे. नागरिकांनी भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन पोलीस उपाधीक्षक प्रशांत चोपडे यांनी केले आहे.